श्वासाच्या आजारांमध्ये बऱ्याच वेळा पंपाची औषधं दिली जातात. हे औषधं कसं घ्यावं हे टेक्निक, ही प्रक्रिया व्यवस्थित समजून घेणे गरजेचे आहे, कारण त्यावरच हे औषध फुफ्फुसात किती प्रमाणात पोहोचणार आणि किती परिणाम देणार ते ठरतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पंप कसं घ्यावं, त्याचे प्रकार काय या संदर्भात समजून घेऊया. मी डॉक्टर गुणवंत महाजन, सर्दी, ॲलर्जी, दमा आणि फुफ्फुस विकार तज्ज्ञ म्हणजे चेस्ट स्पेशालिस्ट म्हणून श्री गणेश हॉस्पिटल जळगाव येथे गेल्या 12 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. श्वासामार्फत घेण्यात येणारी औषधे प्रामुख्याने दोन प्रकारे दिली जातात. एक MDI किंवा मीटर डोस इनहेलर आणि दुसरं DPI किंवा ड्राय पावडर इनहेलर. हे अशा कॅप्सूलच्या स्वरूपात मिळतात. हे MDIमध्ये काय असतं, औषध हे प्रेशरने या कॅनिस्टरमध्ये भरलेलं असतं आणि जेव्हा आपण ते कॅनिस्टर प्रेस करतो तेव्हा औषध सूक्ष्म बिंदूंच्या स्वरूपात, ड्रॉपलेटच्या स्वरूपात हवेत मिसळतं आणि श्वासामार्फत ते आत येऊन आपल्या फुफ्फुसापर्यंत पोहोचतं. DPIमध्ये काय असतं, तर ह्या डबीमध्ये हे असे कॅप्सूल असतात आणि ह्या कॅप्सूलमध्ये ड्राय पावडरच्या स्वरूपात, कोरड्या पावडरच्या स्वरूपात हे औषध दिलेलं असतं. आणि हे असे मशीन असतं छोट्या प्रकारचं की ज्यामध्ये असं उघडायचं आणि यात एक खोबण जागा दिलेली असते. हे कॅप्सूल धरून त्या खोबणमध्ये टाकायचं. आता ह्याला दोन्ही बाजूला बटन दिलेले असतात. हे बटन जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा अशी बघा पिन बाहेर येते आणि ती पिन त्या कॅप्सूलला दोन्ही बाजूंनी छिद्र पाडते आणि मग जेव्हा ते कॅप्सूल आपण आत ओढतो तेव्हा ते श्वासामार्फत औषध आत जातं. बघा मी दाखवतो, हे असं कॅप्सूल आहे, ते या ठिकाणी आपण टाकलं, खोबणमध्ये बसलं, हे लावून घ्यायचं, कट्ट आवाज येतो म्हणजे ते पूर्ण टाईट बसलं आणि मग दोन्ही बाजूंनी हे दाबायचं. दाबल्याबरोबर कट्ट आवाज येऊन कॅप्सूलला दोन्ही बाजूंनी छिद्र पडतात आणि मग हे तोंडात पकडून जोरात ओढायचं असतं. बघा हे ओढताना खडखड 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 आवाज येणं गरजेचं आहे. परत एकदा बघा, कॅप्सूल ओढल्यानंतर तोंड मिटून घ्यायचा आणि श्वास आत घेऊन धरून ठेवायचा, जेणेकरून आत गेलेलं औषध आत जाऊन फुफ्फुसात बसेल. त्यानंतर 5 सेकंद श्वास धरून नंतर नाकावाटे श्वास सोडायचा. हे झाल्यानंतर कॅप्सूल बाहेर काढायचं नेहमी हे कॅप्सूल आतापर्यंत पूर्ण पावडर त्याची आपल्याला मिळालेली असते, कॅप्सूल खाली असतं, नंतर ते फेकून द्यायचं. जर समजा त्यात थोडी कॅप्सूल पावडर अजूनही जाणवली तर परत ते आत टाकून आपण परत एकदा ओढू शकतो. हे झालं DPI, dry powder inhaler. दुसरा प्रकार आहे MDI किंवा मीटर डोस इनहेलर. यामध्ये काय असतं, हे असं कॅनिस्टर आहे, हे शेक करायचं, हलवायचं आणि हे झाकण काढायचं. नंतर हे औषध हे तोंडात पकडवतो. तोंडात पकडताना ओठ चारी बाजूनी घट्ट याला ठेवायचे आणि मग हे पंप कॅनिस्टर दाबायचं. हे दाबताना प्रक्रिया लक्षात घ्या. याला आपण जर असं दाबलं तर आपल्याला जोर लावता येणार नाही, म्हणून त्याला अशा प्रकारे पकडायचं, खालून आणि वरतून दोन्ही बाजूनी पकडा. बघा असं दोन्ही अंगठे खाली, दोन्ही बोटं वर, म्हणजे खालतून वरतून दोन्ही साईडने सपोर्ट दिलेला असल्याने तुम्ही जोर लावून ते दाबू शकता. दाबलं की औषध येतं, श्वासाबरोबर आत गिळून घ्यायचं आणि नंतर श्वास धरून ठेवायचा, जसं आपण DPIला केलं. त्यानंतर नाकावाटे श्वास सोडायचा. बघा मी करून दाखवतो. बघा असं इनहेलर आहे, हलवलं, झाकण काढलं, तोंडात पकडलं, ओठ चारी बाजूने घट्ट आणि प्रेस करून श्वास आत घ्यायचा. बघा एकदा घेतलं, 1 मिनिट थांबा, आणखी एकदा, 2 पफ एका वेळेला घेतल्यानंतर नाकावाटे श्वास सोडायचा आणि नंतर गुळणा करून तोंड साफ करून घ्यायचं. हे MDI असो किंवा हे DPI असो, दोघं घेतल्यानंतर तोंडात त्याची औषधाची चव लागते, त्यामुळे तोंडाची चव बदलते, म्हणून गुळणा करून तोंड साफ करून घ्यायचं. हे MDI घेण्याचा आणखी दुसरा प्रकार म्हणजे या स्पेसर मार्फत. हे स्पेसर मार्फत घेताना करायचं काय असतं, तर शेक करायचं, झाकण काढायचं, याला लावायचं आणि प्रेस करायचं. प्रेस केल्याबरोबर औषध इथं येतं, नंतर या बाजूने आपण 3 वेळा श्वास घ्यायचा. बघा या इथं नॉन रिटर्नेबल वॉल असतो, जेणेकरून औषध फक्त आपल्याला घेता येणार, आपण हवा याच्यावर सोडली तरी ती साईडने निघून जाणार. आता हे तोंडात घेणं चांगलं की स्पेसर बरोबर घेणं चांगलं? तर बघा स्पेसर बरोबर घेण्यात 2-3 फायदे असतात. फायदा नंबर 1, हे स्पेसर तोंडात घेत असताना हे तोंडात आपण जेव्हा दाबतो तेव्हा जर आपल्याला ठसका आला, औषध उडून जातं, डोस वाया जातो. स्पेसरमध्ये आपण घेत असताना औषध या स्पेसरमध्ये कोंडलं गेलं, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त औषध चांगल्या प्रकारे घेता येतं. फायदा नंबर 2, हे स्पेसरमार्फत घेत असताना आपल्याला 3 वेळा श्वास घेण्याचा चान्स मिळतो, म्हणून औषध जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला घेता येतं. फायदा नंबर 3, हे जेव्हा आपण तोंडात घेतो तेव्हा औषधाचा फवारा तोंडावर जास्त येतो आणि त्यामुळे तोंडाची चव जास्त बदलते. हे स्पेसरने घेत असताना तोंडाची चव बदलण्याचं काही एक कारण येत नाही, म्हणून स्पेसरने घेणं हे केव्हाही चांगलं.
आता MDI चांगलं का DPI चांगलं? तर बघा, हे डिपेंड करतं तुमचा आजार किती आहे, तुमचं वय काय, तुमची श्वास ओढण्याची क्षमता किती, याच्या आधारावर तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगतील तुम्हाला DPI घ्यायचं आहे का MDI. दोन्ही औषधं चांगले आहेत, उत्तम आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्वरित रिझल्ट देतात. म्हणून तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला inhaler घ्यायचे सांगितल्यास त्यांच्या सल्ल्याप्रमाणे inhaler पाहिजे त्या डोसमध्ये योग्य प्रकारे अवश्य घ्या. या inhaler संदर्भात कसं घ्यायचं या संदर्भात तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही आमच्या हॉस्पिटलला केव्हाही भेटू शकता. सल्ला घ्यायचा असल्यास आमच्या हॉस्पिटल सदैव उघडे आहे.